बातमी अमरावतीतून. नवनिर्वाचित भाजपा पदाधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारलाय. अमरावती भाजपा कार्यालयात जल्लोष करण्यात आलाय. महानगरपालिकेवर भाजपाची सत्ता आणणार असल्याचं वक्तव्य भाजपा शहर प्रमुख नितीन धांडे यांनी केलेलं आहे. नवनिर्वाचित भाजपा पदाधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारल्याचं पाहायला मिळतंय अमरावती भाजपा कार्यालयात, त्यामुळे जल्लोष साजरा करण्यात आलाय.
महानगरपालिकेला समोर जायचे आहे. आणखी समजा अलायन्समध्ये जे काही अलायन्स पक्षश्रेष्ठीचा निर्णय होईल, आमचे जे मित्रपक्ष जे आहेत ते समजा याच्यामध्ये किती सामील होतात, त्यात किती सीट्स त्यांना द्यायला लागतात, त्याचा सगळा फॉर्म्युला हा आमच्या हातात नसून ह्या पक्षश्रेष्ठी करतील. हे सगळं झाल्यानंतर ह्या सगळ्या सीट्स कशा काढायचा आमचा प्रयत्न राहील आणि आम्ही याची हमी देतो तुम्हाला की 50च्या वर आमच्या सीट राहतील कमीत कमी.